पाथर्डी तालुक्यातील आदर्श गाव लोहसर या ठिकाणी श्री काळभैरवनाथ देवस्थान यात्रा उत्सवानिमित्त गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती हंगाम्यामध्ये अनेक नामवंत पैलवानांनी निकाली कुस्त्या केल्याने हा हंगामा चांगलाच गाजला. एक हजारापासून एक्कावन्न हजार रुपयापर्यंत या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने कुस्त्या लावण्यात आल्या. शेवटची निकाली कुस्ती बळीराम दौंड आणि अनिल लोणारे यांच्यात एक्कावन्न हजार रुपयांची झाली. यामध्ये अनिल लोणारे याने बळीराम दौंडला आसमान दाखवले. या कुस्तीचे पंच म्हणून माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले स्वतः मैदानात उतरले होते. यात्रा कमिटीबरोबरच माजी मंत्री कर्डिले यांनी देखील निकाली कुस्त्या करणाऱ्या पैलवानांना बक्षिसं दिली. पाथर्डी तालुक्यातील लोहसर येथे गुरुवारी दुपारी तीन वाजता नाथ कुस्ती स्टेडियममध्ये सुरू झालेल्या या कुस्ती मैदानामध्ये कुस्त्या करण्यासाठी अकोला, परभणी, जालना, पुणे, दौंड, बीड अशा विविध भागातून नामांकित कुस्तीपटू या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी आले होते. अनेक कुस्त्या निकाली झाल्याने प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. लोहसर येथील कुस्तीचा हंगामा या परिसरातील एक मोठा हंगामा ठरतो. त्यामुळे या ठिकाणी हंगाम्यातील कुस्त्या पाहण्यासाठी हजारो प्रेक्षकांची नेहमी गर्दी असते. यावर्षी देखील नाथ स्टेडियम प्रेक्षकांनी फुलून गेले होते. या हंगाम्याप्रसंगी ज्येष्ठ नेते सुभाषराव घोडके, ॲडव्होकेट दिनकरराव पालवे, माजी जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम आठरे, पंचायत समिती सदस्य एकनाथ आटकर, युवा नेते बंडू पाठक यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या संपूर्ण कुस्ती मैदानाचे नियोजन भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनिल गीते पाटील, उपाध्यक्ष सुरेश चव्हाण, डॉक्टर गोरक्ष गीते, चेअरमन रावसाहेब वांडेकर, युवा नेते देवेंद्र गीते, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र दगडखैर, बाबासाहेब गीते यांच्यासह संपूर्ण यात्रा कमिटीने आणि भैरवनाथ देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीने करण्यात आले होते. यात्रा उत्सवानिमित्त श्री काळभैरवनाथ देवस्थानवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रा उत्सवानिमित्त यात्रा कमिटीने डीजे मुक्त यात्रा उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतल्याने तीन दिवसीय यात्रा उत्सव अगदी शांततेत पार पडला. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.